Audio Jungle. Audio Jungle.
निमगाव म्हालुंगी ओढ्यात केमिकल, निमगाव म्हालुंगी सरपंचांचे प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना पत्र. शिरूर तालुक्यातील निमगाव म्हालुंगी येथे करंजावणे बाजूने येणाऱ्या ओढ्यात केमिकल सोडण्यात आल्यामुळे ओढ्यातील पाणी फेसाळून दूषित झाले आहे. याबाबत निमगाव म्हालुंगी गावचे सरपंच बापूसाहेब काळे यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने पुणे येथील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या प्रादेशिक व उपप्रादेशिक अधिकाऱ्यांना पत्र दिले आहे. निमगाव म्हालुंगी गावचे सरपंच बापूसाहेब काळे यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या प्रादेशिक व उपप्रादेशिक अधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे, मौजे निमगाव म्हालुंगी येथील रांजणगाव गणपती मार्गे येणाऱ्या ओढ्याला येणाऱ्या पाण्यात केमिकलचे मिश्रण सोडल्यामुळे ओढ्याचे सर्व पाणी फेसयुक्त होऊन दूषित झालेले आहे. सदरचे पाणी ग्रामपंचायत निमगाव म्हालुंगी हद्दीतील ओढा व केटी बंधाऱ्यात उतरून पाण्याचे सर्व उद्भव दूषित झाले आहेत. सदरचे उद्भव दूषित झाल्यामुळे दूषित पाण्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता असून जनावरे व माणसे दगावण्याचीही शक्यता आहे. तसेच जमीन नापीक होऊन त्याचा पिकावरही परिणाम होणार आहे. आपल्या स्तरावरून त्वरित कारवाई व्हावी, केमिकल सोडणाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी आणि त्वरित कारवाई करून संभाव्य आपत्ती टाळावी. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.